हां भाऊ, तुमचं नाव सांगा.
संदीप चोकराम पासपोर्ट.
हां, हे बीज प्रक्रिया कशाची करत आहे तुम्ही?
हे RPS 76 आणि Beejo Rich.
कांदा बियाण्याला लावत आहे.
कांदा बियाण्याला लावत आहे.
असं, या दोघांचं तुम्ही मिश्रण केलं.
मिश्रण केलं.
हां, कांदा बियाणाला बीज प्रक्रिया करताना शेतकरी संदीप पाचपोर यांनी Beejo Rich आणि RPS 76 या दोन्ही औषधांचे मिश्रण घेऊन कांदा बियाण्याची बीज प्रक्रिया करत आहेत. त्यामुळे बुरशीजन्य रोगांपासून बचाव आणि उगवणशक्ती 100% होऊन अंकुरात जबरदस्त अंकुर जमीनच्या बाहेर काढण्यास मदत करते. अशा प्रकारे बीज प्रक्रिया करत आहे संदीप भाऊ पाचपोर.